नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री कार्यालय सामाजिक क्षेत्राच्या वॉर रूममध्ये अतिशय महत्त्वाची बैठक पार पाडली आणि या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचा एक निर्णय घेण्यात आला. यामध्ये आपले सरकार सेवा केंद्रातील जेवढ्याही सेवा दिल्या जातात त्या सेवांमधील विलंबावर आळा घालण्यासाठी अधिकाऱ्यांवर आत्ता दररोज दंड लावण्याचे निर्देश maharashtra शासनाकडून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी अधिकाऱ्यांना, संबंधित जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहे. आणि यामध्ये त्यांनी अतिशय महत्त्वाची बाब समजावून सांगितली आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालय मुंबई येथे विविध सामाजिक क्षेत्रासंदर्भात वॉर रूममध्ये बैठक पार पाडली आणि या बैठकीमध्ये आपले सरकार पोर्टलवरील नागरिकांना मिळणाऱ्या विविध सेवा वेळेत आणि कार्यक्षम पद्धतीने उपलब्ध करून देण्यावर भर देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट निर्देश दिले की सेवा वेळेत न पुरवणाऱ्या संबंधित प्रशासकीय विभाग प्रमुखांवर दररोज एक हजार रुपये इतका दंड आकारण्यात यावा. तसेच या संदर्भात मुख्य सचिवांनी तत्काल परिपत्रक जारी करून असेही निर्देश या ठिकाणी देण्यात आले. म्हणजेच मित्रांनो, आपले सरकार सेवामार्फत ज्या काही सेवा दिल्या जातात त्या सेवांमध्ये जर दिरंगाई झाली किंवा वेळ खाऊपणा जर झाला तर संबंधित अधिकाऱ्यावरती, संबंधित विभाग प्रमुखावरती दररोज म्हणजे जेवढी सेवा लेट त्या प्रत्येक दिवसामागे एक हजार रुपये दंड देण्यासंदर्भात, दंड वसूल करण्यासंदर्भात महत्त्वाचे निर्देश राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचबरोबर राज्यात सेवा हक्क अधिनियमांतर्गत एकूण एक हजार सत्तावीस सेवा अधिसूचित करण्यात आल्या असून त्यापैकी पाचशे सत्तावीस सेवा सध्या आपले सरकार सेवा पोर्टलवरती कार्यान्वित आहेत. उर्वरित एकशे अडतीस सेवा एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत, राहिलेल्या तीनशे सहा सेवा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असून या डिजिटल योजनेच्या अंमलबजावणीसाठी महा आय टीला ऑनलाईन प्रक्रियेचे प्रमाणीकरण करण्याचे निर्देशसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असे म्हणाले की ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत महाराष्ट्राने सेवा डिजिटलायझेशनमध्ये देशात आघाडी घेतली पाहिजे. तसेच नागरिकांना एका अर्जामार्फत अनेक योजनांचा लाभ घेता यावा यासाठी प्रणालीमध्ये आवश्यक तो सुधारणा करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो, या माहितीच्या आधारे आत्ता आपले सरकार सेवा केंद्रावरती जेवढ्याही योजना किंवा जेवढ्याही सेवा दिल्या जातात ह्या सेवा वेळेवर होतील, कारण जर समजा ह्या सेवा नागरिकांना वेळेवर मिळाल्या नाही तर संबंधित विभाग प्रमुखावरती दररोज असे एक हजार रुपये दंड आकारण्यासंदर्भात maharashtra शासनाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्य सचिवांना आदेश दिलेले आहेत. आणि या संदर्भात प्रत्येक विभागाला परिपत्रक, प्रत्येक विभागाला नोटिसा बजावून त्या संदर्भात माहिती देण्यासंदर्भात अतिशय महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती असल्या कारणाने सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.